एकोणीस तारखेपर्यंत जर आयुक्त साहेबांनी या सर्व घरपट्ट्यांना स्थगिती नाही दिली तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. त्यामध्ये प्रामुख्याने आयुक्तांची जी गाडी आहे, आम्ही ही गाडी महानगरपालिकेच्या बाहेर जाऊ देणार नाही. अशा स्वरूपाचं आंदोलन करू का ते त्यांच्या लाईफमध्ये लक्षात ठेवाल का भाऊ अहमदनगर महानगरपालिकेमध्ये पण शेख मुदस्सर नावाचा एक नगर माजी नगरसेवक होता.
Ahilyanagar महापालिकेच्या मनमानी मालमत्ता करवाढीनं नागरिकांचा संताप उसळला असून
या अन्यायाविरोधात माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक यांनी प्रशासनाला थेट आणि तडाखेबंद इशारा दिला आहे. चुकीच्या कर नोटिसा मागे घेतल्या नाहीत तर एकोणीस डिसेंबरला आयुक्तांची गाडी रस्त्यातच अडवून जोरदार आंदोलन छेडू, असा आक्रमक संदेश त्यांनी दिल्यानं महापालिका प्रशासनात खळबळ माजली आहे. गेल्या काही दिवसांपासून महापालिकेनं पाठवलेल्या मालमत्ता कराच्या नोटिसांमध्ये मोठ्या प्रमाणावर चुका, मनमानी वाढ आणि कोणतीही चौकशी न करता वाढवलेले आकडे नागरिकांवर लादण्यात आल्याच्या तक्रारी सातत्यानं समोर येत आहेत. अनेक सामान्य कुटुंबांवर या करवाढीचा थेट आर्थिक ताण पडत असून महापालिका मात्र तक्रारींकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शेख मुदस्सर यांनी केला. नागरिकांना अन्यायकारक कर आकारणीचा फटका बसत असताना प्रशासन मात्र गुमान बसले आहे. महापालिकेच्या चुकीच्या धोरणांमुळे लोक हैराण झाले आहेत. लोकांना स्पष्टीकरणच नाही, सुनावणी नाही आणि थेट दुप्पट तिप्पट कराच्या नोटिसा पाठवल्या जात आहेत. हा अन्याय आता सहन केला जाणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. एकोणीस डिसेंबर ही अंतिम मुदत देत शेख मुदस्सर यांनी स्पष्ट केले की जर महापालिकेनं चुकीच्या नोटिसा मागे घेतल्या नाहीत आणि नागरिकांना दिलासा दिला नाही तर आंदोलनाचा स्वर अधिक तीव्र केला जाईल. लोकांच्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरून आयुक्तांची गाडी अडवण्यापासून ते जागरण आंदोलनापर्यंत सर्व कठोर पावले उचलण्याची तयारी असल्याचं त्यांनी सांगितले. दरम्यान या इशाऱ्यामुळे नागरिकांमध्ये उत्सुकता आणि प्रशासनात धास्तीचे वातावरण निर्माण झाले आहे. करवाढीचा प्रश्न निकाली काढण्यासाठी महापालिकेनं काय भूमिका घेतली जाते याकडे आता संपूर्ण शहराचं लक्ष लागले आहे.
आज पुन्हा आम्ही घरपट्टी संदर्भात आयुक्तांची भेट घेतली, कारण मागच्या आठवड्यात सुद्धा या मुकुंदनगर व शहराच्या इतर परिसरात जाचक घरपट्ट्या आल्या, त्याच्या विरोधात एक निवेदन दिलं होतं. त्याच निवेदनासंदर्भात आम्ही आज आयुक्तांची पुन्हा भेट घेतली. त्यावर त्यांनी काय कारवाई केली, ज्या जाचक पट्ट्या आल्या त्यांची स्थगिती दिली का नाही दिली याची विचारणा आम्ही आयुक्तांना केली. परंतु त्यांचं असं म्हणणे आले की इलेक्शनचे सध्या दिवस असून त्या इलेक्शनाच्या कामामुळे आम्हाला त्याच्यावर निर्णय घेण्यास जमलं नाही. यामुळे आम्ही त्यांना आज एकोणीस तारीख तारखेपर्यंतची एक मुदत दिली. एकोणीस तारखेपर्यंत जर आयुक्त साहेबांनी या सर्व घरपट्ट्यांना स्थगिती नाही दिली तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. त्यामध्ये प्रामुख्याने आयुक्तांची जी गाडी आहे, आम्ही ही गाडी महानगरपालिकेच्या बाहेर जाऊ देणार नाही, त्यांना इथंच अडवून ठेवू जोपर्यंत ते एकोणीस तारखेनंतर जर त्यांनी हे हा निर्णय घेतला नाही तर त्यां त्यांना अशा स्वरूपाचं आंदोलन करू का ते त्यांच्या लाईफमध्ये लक्षात ठेवाल का भाऊ अहमदनगर महानगरपालिकेमध्ये पण शेख मुदस्सर नावाचा एक नगर माजी नगरसेवक होता, त्यांनी त्याच्या प्रश्नासंदर्भात त्यांना फारच अ, वेठीस धरलं, असं त्यांच्या तोंडातून शब्द निघाला पाहिजे. अशा प्रकारे तीव्र आंदोलन करून नागरिकांना न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत.